Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असा हा चोकर सेट कसा रेडी करायचा ते पाहणार आहोत. डायमंड पोलकीचा हा ट्रेंडिंग असा चोकर सेट आहे. हा आपण घरच्या घरी कसा बनवायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्ही अशा पद्धतीचे सुंदर दागिने घरच्या घरी बनवू शकाल. तसेच तुमच्या साडीच्या मॅचिंगनुसार सुद्धा तुम्ही हा रेडी करू शकता. चला आता सुरुवात करूया हा चोकर बनवायला. याच्यासाठी आपल्याला डायमंड पोलकीचे हे कुंदन लागणार आहेत. तसेच सुरुवातीला आपण याचे लॉरियल बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी मी इथे बॉलपिन घेतलेली आहे. बॉलपिनला मधोमध कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण 4 mm साईजचा एक मोती इथे ओवून घेतलेला आहे. तर हा जो मोती आहे तो जापनीज आहे. जापनीज मोती आपण याच्यामध्ये यूज करत आहोत आणि त्याचं लॉरियल आपण अशा पद्धतीने इथे बनवून घेत आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे लॉरियल कसं बनवायचं ते इथे पाहिलेलं आहे. त्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती आपण इथे कट करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने खूप सारे लॉरियल आपल्याला इथे बनवून घ्यावे लागणार आहेत. लॉरियल बनवून झाल्यानंतर हे आपल्याला कुंदनच्या बेसवरती कसे अटॅच करायचे ते पाहायचे आहे. तर त्याच्यासाठी आपण जो कुंदनचा हा फ्लावर शेपचा बेस घेतलेला आहे त्याला खालील बाजूला खाची आहे आणि त्यामधून आपण हे लॉरियल इथे जोडणार आहोत. तर त्याच्यासाठी मोठ्या साईजचे पण आपल्याला काही लॉरियल्स करावे लागणार आहेत आणि ते बनवण्यासाठी मी इथे बॉलपिनमध्ये 1 mm साईजचा गोल्डन बीड आणि त्यानंतर एक ग्लास बीड ओवून घेतला व त्याचे लॉरियल इथे बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक जम्परिंग घेतलेली आहे आणि त्या जम्परिंगमध्ये आपण दोन मोतीचे लॉरियल, त्यानंतर असा ग्रीन कलरचा एक लॉरियल आणि परत दोन मोतीचे लॉरियल असे आपण इथे लावून घेतलेले आहेत. तर हे जे आहेत हे छोट्या साईजचे लॉरियल आपल्याला बाजूच्या खाचीमध्ये लावून घ्यायचे आहेत. तर प्लायरच्या सहाय्याने ते आपण जोडून घेतलेले आहे. तर दोन्ही बाजूनी आपण अशा पद्धतीने लावून घेतल्यानंतर काही लॉरियल आपल्याला मोठ्या साईजचे पण बनावे लागणार आहेत आणि ते कसे बनवायचे ते पाहूया. तर बॉलपिनमध्ये अशा पद्धतीने 3 लॉरियल आपण ओवून घेतलेले आहेत आणि त्याला आपण पीळ देऊन खालच्या बाजूचं एक मोठं लॉरियल इथे रेडी करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राची बॉलपिन इथे कट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या बॉलपिनमध्येच आपल्याला एक ग्लास बीड इथं ओवून घ्यायचं आहे. मी इथे ग्रीन कलरचे ग्लास बीड वापरलेले आहेत. त्यानंतर परत एकदा त्याला आपल्याला वरच्या बाजूला राऊंड करून घ्यायचं आहे आणि असं लूप बनवून झाल्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती इथे कट करून घ्यायची आहे. तर हा छोटा लॉरियल आपल्याला रेडी झालेला आहे आणि हा छोटा लॉरियल वापरून आपल्याला आणखीन एक मोठा लॉरियल बनवायचा आहे. त्याच्यासाठी परत एकदा जम्परिंग घेतलेली आहे. जम्परिंगमध्ये परत मोती ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर एक ग्लास बीड इथं ओवून घेतलेला आहे आणि त्यानंतर परत आपल्याला मोती ओवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण हे डबल साईजचे लॉरियल इथे रेडी केलेले आहेत. हे जे लॉरियल आहेत ते आपल्याला नेकलेससाठी यूज करायचे आहेत आणि अगोदर जे आपण छोटे लॉरियल बनवले ते इयरिंगसाठी आपण वापरलेले होते. तर इथे आपण अशा पद्धतीने सर्व जे कुंदन आहेत त्यांना लॉरियल अटॅच करून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने एक राऊंड आकाराच्या कुंदनलासुद्धा आपण खाली लॉरियल अटॅच करून घेतलेले आहेत आणि हे जे राऊंड आकाराचा कुंदन आहे ते सुद्धा आपल्याला खालच्या बाजूला जोडून घ्यायचं आहे. तर जो आपण नेकलेस बनवणार आहोत त्याच्या मध्यभागी जो आपण फ्लावर शेपचा कुंदन यूज करणार आहोत त्याच्यासाठी आपण हे मोठ्या साईजचे लॉरियल इथे यूज करणार आहोत. तर इथे बघा, हा मध्यभागी आपण हा कुंदनचा लॉरियल इथे जोडून घेत आहोत. सेम याच पद्धतीने तिन्ही खाचीमध्ये आपण लॉरियल अटॅच करून घेतलेले आहेत. तर हा जो मोठ्या साईजचा लॉरियल यूज लावलेला जो कुंदन आहे तो मध्यभागी आपण लावणार आहोत. त्यानंतर जे बाकीचे कुंदन आहेत ते बाजूने आपण लावणार आहोत. त्यानंतर मी इथे गिअर वायर घेतलेली आहे. गिअर वायर आपल्याला इथे जेवढी लागणार आहे तेवढी अंदाजे घेतलेली आहे. त्यानंतर गिअर वायर आपल्याला गोंड्यामधून पास करून घ्यायची आहे, तसेच क्रमबीडमधून पण पास करून घ्यायची आहे. क्रमबीडमधून एक्स्ट्राची वायरसुद्धा आपल्याला पास करून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला याला पक्कडच्या साहाय्याने म्हणजेच प्लायरच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हा लॉक बीड इथे लॉक होऊन जाईल. त्यानंतर इथे आपण बाजूने ओवण्यासाठी काही कनेक्टर इथे घेणार आहोत. तर ते त्रिकोणी आकाराचे घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्या नेकलेससाठी व्यवस्थित आकार आपला इथे यावा आणि गळ्याच्या पाठी म्हणजे पाठीमागच्या बाजूने नेकलेसचा जो शेप आहे तो इथे मेंटेन होण्यासाठी आपण हा त्रिकोणी आकाराचा इथे कनेक्टर घेतलेला आहे. त्यानंतर हा मोठ्या साईजचा कनेक्टर लावून झाल्यानंतर परत एक आपण छोट्या साईजचा पण एक कनेक्टर इथे लावून घेणार आहोत. हे सर्व कुंदन जे आहेत ते डायमंड पोलकीचे आहेत. तर आपण आणखीन एक कनेक्टर इथे ओवून घेणार आहोत. तर दोन्ही साईडचे दोन जे गिअर वायर आहेत त्यामधून आपण हे कनेक्टर इथे पास करत आहोत. कनेक्टर ओवून झाल्यानंतर परत आपण यामधून जे आपण फ्लावर शेपचे कुंदन रेडी केलेले होते ते सुद्धा ओवून घेणार आहोत. अशा पद्धतीने गिअर वायरचा वापर केल्यामुळे आपले जे नेकलेस आहे तो एकदम फ्लेक्झिबल होतो, शिवाय तो लाँग लास्टिंग पण होतो. जर आपण हा दोऱ्यात ओवला तर तो तुटण्याची पण शक्यता असते. त्याच्यामुळे आपण इथे बघा दोन्ही कनेक्टर इथे जोडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर जो आपण फ्लावर शेपचं कुंदन आहे ते पण इथे त्याच्या बाजूने जे छिद्र असतात त्याच्यामधून गिअर वायर पास करून घेतलेले आहे. तर दोन्ही गिअर वायर आपल्याला या कुंदनमधून अशा पद्धतीने पास करून घ्यायचे आहेत. सर्व फ्लावर्स आपण एकमेकांसोबत या गिअर वायरच्या मदतीने जोडून घेणार आहोत. हा जो डायमंड पोलकी नेकलेस बनवण्याचे मटेरियल आहे ते जर तुम्हाला हवे असेल तर हा नेकलेसचा फोटो स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला व्हॉट्सअपवरती दिलेल्या समोर दिसत असलेल्या नंबरवरती मेसेज करून हे मटेरियलसुद्धा मागून घेऊ शकता. तसेच इतरही ज्वेलरी मेकिंगचे क्लासेस जर तुम्हाला जॉईन करायचे असतील तर समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून तुम्ही ते जॉईन करू शकता. नथ मेकिंग, फ्लॉवर ज्वेलरी मेकिंग तसेच महाराष्ट्रीयन ज्वेलरी मेकिंगचे क्लासेससुद्धा अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची सीट बुक करा आणि अशा पद्धतीचे ज्वेलरी मेकिंग शिकून घरच्या घरी तुमचा ज्वेलरी मेकिंगचा व्यवसाय सुरू करू शकता. तर इथे बघा दुसऱ्या बाजूने आपण क्रम्पीट टाकून हे नेकलेस जो आहे तो इथे लॉक करत आहोत. क्रम्पीट टाकून झाल्यानंतर आपल्याला गिअर वायर जी आहे ती नेकलेसच्या दोरीमधून पास करायची आहे आणि परत एकदा ती गिअर वायर आपल्याला क्रम्पीटमधून वापस पास करून घ्यायची आहे.
हा नेकलेसची दोरी पॅक करण्यासाठी आपण दोन क्रम्प बीड इथे यूज करत आहोत, जेणेकरून आपला जो वायर आहे तो एकदम टाईट इथे पॅक होईल व तुटण्याची पण शक्यता इथे राहणार नाही. त्यामुळे दोन वेळा आपण डबल लॉक इथे करत आहोत आणि गिअर वायर आहे ती परत एकदा क्रम्प बीडमधून पास करून घेऊन परत एकदा त्या क्रम्प बीडला प्लायरच्या सहाय्याने दाबून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राची गिअर वायर आहे ती आपल्याला इथे कट करून टाकायची आहे. तर अशाच पद्धतीने वेगवेगळ्या कुंदनचे शेप यूज करूनसुद्धा तुम्ही सेम नेकलेस बनवू शकता. तर हा नेकलेस तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीच्या युनिक ज्वेलरी मेकिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's art and craft या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. तसेच इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका, कारण इंस्टाग्राम अकाउंटवरती मी रोज एक नवीन ज्वेलरी मेकिंगची आयडिया पोस्ट करत असते, त्याच्यामुळे तिकडे पण नक्की फॉलो करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तसेच अशाच पद्धतीचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंकवरती क्लिक करून तुम्ही इतरही व्हिडिओ पाहू शकता. तर इथे आपण पर्ल चेन अटॅच करून याची बिंदीसुद्धा रेडी केलेली आहे. तर मांगटिका जो आहे तो आपण अशा पद्धतीने जम्परिंगच्या साहाय्याने हुक अटॅच करून इथे रेडी करून घेतलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतरही व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. Thank you.